चला.
हो फिरती या बदानी ना जात पात मानी या फिरतीला नसीमा कुठल्या.
सोनी मराठीवर येणाऱ्या jivachi hotiya kahili serialचं टायटल ट्रॅक मी गायलो. समीहनचं म्युझिक आहे, अ, अभिषेक खणकरचे लिरिक्स आहेत, त्यामुळे खूप खूप मजा आली.
दिसभर निसत मनात उधाण.
रातच्याला झोप लागना.
आत्ताच एक अ, सुंदर असं टायटल सॉन्ग मी गायले आहे, jivachi hotiya kahili, आणि हे गाणं तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल अशी आशा करते.
ह्या पिरमाची आग अशी लागली, jivachi hotiya kahili, jivachi hotiya kahili.
सोनी मराठीच्या jivachi hotiya kahili या मालिकेचं शीर्षक गीत आम्ही रेकॉर्ड केलं. मराठी आणि कन्नड या दोन भाषांमधला सुरस आपल्याला या मालिकेत बघायला मिळणार आहे.
एक पारंपरिक कन्नड कानडी वाद्य किंवा साऊथ स्टाईलची वाद्य आणि मराठी वाद्य यांचं एक फ्यूज करून आम्ही गाणं करायचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडेल.
आवडेल.
सो नक्की बघायला विसरू नका jivachi hotiya kahili Sony मराठीवर साडेसात वाजता.
jivachi hotiya kahili,
jivachi hotiya kahili.